हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मी एकदम मजेत आहे. मी जात आहे माझ्या दीदीच्या किराणाच्या दुकानावर. चला तर मग तुम्हाला पण दाखवते. लहान असं दीदीचं किराणाचं दुकान आहे. तर आम्ही आणि Riyansh जात आहोत बघायला किराणाचं दुकान.
चला तर मग मी आलेली आहे माझ्या दीदीच्या किराणाच्या दुकानामध्ये. ही बघा किराणा दुकान. छोटंसं किराणा दुकान आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा बघा, हा आमचा दादा काय घेणार आहे मावशीच्या दुकानात?
सकाळी सकाळी दीदी स्वयंपाक करून दुकानात गेलेली आहे आणि आमच्यासाठी स्वयंपाक केलेला होता तिने. आज बनवला आहे डाळ बट्टी आणि याची भाजी, मठाची उसळ बनवली होती आणि डाळ बाटी बनवून गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये त्याला वरणबट्टी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. छान असे वरणबट्टी बनवलेली आहे दीदीने. ती दुकानात गेली, ती म्हणे जेवण करून घ्या, मला उशीर होईल. दादांना पाठवून देणार आहे. दादा आले की मग आम्ही जेवायला बसू.
बट्ट्या आणि आहे मटची उसळ आणि Riyanshसाठी पण आहे वरणबट्टी, त्याची सेपरेट आहे.
दुपारी आम्ही तिघे जण गप्पा मारत बसलेलो होतो, म्हणून वेळ कुठे चालला गेला समजला नाही. खूप दिवसांनी भेटलेलो होतो म्हणून आम्ही इतक्या साऱ्या गप्पा मारत होतो की विचारून नका तुम्ही. सर्वजण भेटले की खूप जुन्या गप्पा निघतात. या सर्वजण चहा प्यायला. संध्याकाळ झालेली आहे. Riyansh झोपलेला आहे. Riyansh झोपलेला आहे. मम्मी चहा पिते. या चहा प्यायला. दीदी गेली परत दुकानात, चहा पिला तिने. आता दादांसाठी चहा घेऊन गेलेली आहे. दीदी गेल्यावर मग दादा येतात. दादा आले की मग दीदी जाते. असं त्यांचं रुटीन आहे रोजचं. एका बिझी शेड्यूलमध्ये आम्ही आलेलो आहोत त्यांना भेटायला. जुलै महिना आला की आमच्या घरामध्ये खूप जणांचे बर्थडे असतात. 3 जुलैपासून स्टार्टिंग होते बर्थडेसाठी आणि 3 जुलैला असतो दीदीच्या मुलीचा बर्थडे. 6 जुलैला माझा बर्थडे असतो. माझ्या बर्थडे नंतर येतो लगेच दादांचा बर्थडे. आणि काल माझा बर्थडे होता आणि आज दादांचा बर्थडे. तर आम्ही आज दादांचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. चिऊ गेलेली आहे शाळेमध्ये, ती आता येणारच शाळेमधून.
Riyansh सोबत खेळते ती, तर Riyansh तिला पण खूप मारतो, <laughs> म्हणून ती पण पळत फिरते इकडे तिकडे. Riyansh सर्वांनाच मारतो, खूपच आगाव येतो.
चिऊताई आलेली आहे शाळेतून. Riyansh दादा वाट बघत होता चिऊताईची. घे चिऊताई Riyanshला, घे घे. वाट बघत होती ना पहिले तू, आता जात नाहीये. स्कूलला गेली होती तू, स्कूलला दोन दोन चुट्टी घालून. कसा बघतोय तो तुला. <laughs> कोण आहे? दीदी शाळेत गेली होती. <laughs> ओ बापरे, किशी देतो किशी.
किची दे, असं दे किची.
किशी द्या किशी.
किशी दे, किची दे बघ, असं असं किची दे. ओ
<laughs>
good boy, good boy, good boy.
दादा इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
तुला बी, तुला बी त्याला लाव.
काय करताय, काय करताय?
आले कुकू गुलाल शब्द होते भेटणं ते.
तू पण त्यांच्यासारखे केकवर नजर नको टाकू. यांचेच कसं तांदूळ टिकून राहतात काय माहित.
तेल लावलेलं राहतं ना. हा, हा, हा.
No, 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 no.
एकच मिनिट काही मार.
Riyansh.
एकच मिनिट काही मारतो. हा, चटक चटक नको करू रे. नाही म्हणू.
वा, काय झालं?
काय वा?
जय जय बाप्पा करताय, जय जय बाप्पा. हो.
जरा तू काट तुली.
थोडासा लाव, कुकू असा लावलेला आहे भरपूर.
तुला पण, हा, तुला पण, हा. त्याला.
Happy birthday to you, happy birthday dear दादा, happy birthday to you.
कापाना पत्ता नाही.
अच्छा.
केक निकालो ऐसे.
हा ना.
धर गे चिऊ.
तुला दिसणार.
अच्छा.
हॅलो आजी.
Riyanshला द्या आता.
घे रे Riyansh.
हात लाव दादा, हात लाव.
नाही लावणार तो.
काय माहिती कम देश राहणार ती का राहणार नाही का म्हणून दिला तिकडे.
जरा.
आता Riyansh दादा तुला पण थोडं.
तर पाव घ्या थोडासा.
घ्या, घ्या.
आई तो बडा चिवडे टाकी तो.
आ आ.
नाही.
नाही नाही.
बापरे.
हम्म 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 हम्म.
तोंड काय चांगले दमे तोंड पहिले.
बसून घे.
नाही काय
खाल्ला नाही होता मी. मम्मी.
आल का?